नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी पोलीस दलातील 12 पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना 30 जून रोजी सेवानिवृत्ती होत असल्यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या वतीने आज दिनांक 29 जून रोजी कार्यक्रमाद्वारे निरोप देण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्यासह सेवानिवृत्त अधिकारी व अंमलदार, त्यांचे कुटुंब, मित्र, परिवार मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. जिल्हा पोलीस दलातून सेलूचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील ओहळ, पोलीस निरीक्षक दिलीप तिडके, पोलीस उपनिरीक्षक शरद सावंत, मधुकर पवार, पोलीस उपनिरीक्षक संभाजी पंचांगे, अरुण पुरी, दिगंबर देशमुख, सय्यद असदुल्ला, शहागीर शहामीर, सय्यद अल्ली, राधाजी शिंदे, पंडित चट्टे, शिवाजी देशमाने व राधाजी खाडे हे 30 जून रोजी सेवानिवृत्त होत आहेत. त्याबद्दल त्यांना निरोप देण्यात आला आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
मधुकर शंकररावजी पवार, पोलीस मुख्यालय परभणी.
थोडंसं अलीकडे. हो, या अलीकडे.
Powar Saheb, SDPO Selu, माझे सहकारी श्री दिलीप तिडके साहेब, PIDSB Shri Sharad Sawant, ATCPS Saheb, PSI Shriyut Madhukar Pawar, PSI Shriyut Sambhaji Pachange, PSI Shriyut Arun Puri, PSI Shriyut Digambar Deshmukh, Shriyut Syed Asadullah Shahmir Iftekhar Ali, ASI Shriyut Radhaji Shinde, ASI Shriyut Pandit Babarao Chatte, police हवालदार श्रीयुत शिवाजी ममताजी देशमाने आणि पोलीस हवालदार श्रीयुत राधाकृष्ण सटवाजी खाडे. आज आमचे निवृत्त होणाऱ्यांची सत्कार मूर्तींची संख्या ही जास्त आहे. जून महिना आहे, पहिल्यांदा सगळा मे जून हे तारखा टाकून द्यायची, 1 जूनला सुरू व्हायचं. आपली शाळा 1 जूनला सुरू व्हायची, त्याच्यामुळे काय तारीख आपले ते शिक्षकच तारीख टाकून द्यायचे, 1 जून, जन्मतारीख 1 जून, बरं का सुमित? त्याच्यामुळे एवढे 12 लोक आहेत आज आमची, अदरवाईज 3-4 3-4 असतात. जन्मतारीख आईला माहिती नसायची, तशा त्या कालावधीत एवढ्या मोठ्या पदावर पोहोचलेली आमची ही सगळी मंडळी.
आपण सर्वप्रथम सगळ्यांचं अभिनंदन करतो आपल्या यशस्वी सेवापूर्तीबद्दल. आणि आपण नशीबवान आहात, प्रत्येक जण या ठिकाणी आपलं कुटुंब घेऊन आलंय याचा मला आनंद असतो. आणि तेवढ्यातच माझं आमचं म्हणजे आमच्या टीमचं सफल झाला हा उद्देश की आपण कुटुंबासह या कार्यालयात आलात आणि या कार्यालयात एवढ्या मोठ्या आपल्या संघटनेसाठी आपण योगदान दिलं आणि आपल्या कुटुंबियांना पाहिलं, याच्यात आमच्या या समारंभाची सफलता आहे. सर्व कुटुंबियांना देखील मी या ठिकाणी धन्यवाद देतो, कारण तुमच्याशिवाय हे झालंच नसतं. म्हणजे आमच्या ओळ साहेबांनी जसं सांगितलं आमचे सरकार मॅडमच्या बद्दल, तसे सगळ्यांचेच सरकार आहेत. परंतु ही बोलायची गोष्ट आहे. आता मी ओळ साहेबांना चॅलेंज देईल, तुम्ही जर जसं म्हटला सगळ्यांना दरवेळेस देतो, तुम्ही सरकार म्हणताय, एक दिवस त्यांनी जे तुमच्यासाठी केलं ते फक्त एक दिवस करून दाखवा. म्हणजे प्रायोरिटी सकाळपासून संध्याकाळपर्यंत, की सकाळी उठल्यावर चहा दे, नंतर टॉवेल दे, पाणी दे, तुमचं युनिफॉर्म दे, हे तसं तुम्ही एकच दिवस करून दाखवा, then मी मानेल की आपण केलेलं आहे सगळ्यांसाठी. एवढं आपल्या या अर्धांगिनीने आणि आपल्या या कुटुंबातल्या सदस्यांनी आपल्यासाठी केलेलं आहे. तेव्हाच तुम्ही आमच्यासाठी या पोलीस दलासाठी आपण आपली सेवा बजावू शकलो आणि दैदिप्यमान कामगिरी आपण करू शकलो. कारण रिटायर होणं ही देखील खूप मोठी गोष्ट आहे आणि यशस्वी सेवापूर्ती ज्याला म्हणू आपण, रिटायर नाही म्हणणार, आपल्याला एक लिमिट असतं, त्याच्यात आपल्याला कुठेतरी थांबायचं असतं, त्यासाठी वयोमर्यादा, माणूस कधीच रिटायर होत नसतो, त्याच्यामुळे त्याचं काम अविरत चालू असतं. आणि या ठिकाणी मी सर्वांचे अनुभव ऐकले आणि काही लोक आजोबा झालेले आहेत, त्यांच्या नात नाती सगळे यांना घेऊन आलेले आहेत, खूप छान. ती आता नाती भाषण करते तिकडून. आता पल्लवी एवढ्या लांबून तुम्ही आलायत रत्नागिरीहून, खूप चांगलं वाटलं. पाचंगे साहेबांचं, ती आमची टीम आहे. पाचंगे साहेब त्या दिवशी योग होता, होती म्हणजे माझ्या ऑफिसने तयार केली होती. काम एकट्याने होत नसतं, काम ही मुठ्ठी आहे. आपण सगळ्यांनी मिळून केले, माझ्या ऑफिसने काम केलं आणि त्यांनी केलेलंच होतं. त्यावेळेस तुम्ही आलात, तो खूप मोठा योग होता आणि तुम्हाला आनंद देऊ शकलो. So thanks to my team, आमची जी ऑफिसची टीम आहेत, आमचे OS आणि सर्व, त्यांच्यामुळे पॉसिबल झालं. आपण सावंत साहेबांचा चिरंजीवाने सांगितलं की पोलीस देवदूत हे खरं आहे, मी नेहमीच म्हणतो. सगळ्यांना आरोग्य आणि सुयश चिंतितो आणि इथं माझे दोन शब्द संपवतो. आपण सर्व आलात, बच्चे कच्चे कंपनी, तर तुमचे आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.